हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Turbulent. टर्ब्युलंटचा मराठीत अर्थ अशांत, अस्थिर, अनावर, प्रक्षुब्ध, विक्षुब्ध, दंगलखोर, शिरजोर, खवळलेला, वादळी, भरपूर गोंधळ, बदलाबदली किंवा अव्यवस्थितपणा होत आहे. टर्ब्युलंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has had a turbulent political career. दुसरा वाक्य आहे, The aircraft is designed to withstand turbulent conditions. तिसरा वाक्य आहे, The present international situation remains tense and turbulent. चौथा वाक्य आहे, The natural wind is turbulent or gusty. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.